उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघ महाविकास आघाडीकडे शिवसेना ठाकरे गटाकडेच हवा अशी मागणी शिवसैनिकांनी केली आणि यासाठी उत्तर मुंबईतल्या शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी उद्धव ठाकरेंकडे आग्रह धरलाय. उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघातील शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी मातोश्रीवर उद्धव ठाकरेंना भेटून ही आग्रही मागणी केली. उत्तर मुंबईमध्ये उमेदवारीवरून देवेंद्र फडणवीसांनी काँग्रेसवर खोचक टीका केली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं उत्तर मुंबईची जागा ही काँग्रेसला देऊन टाकली आणि आता काँग्रेस उमेदवार शोधत फिरत असल्याचं ते म्हणाले. यापूर्वी उत्तर मुंबईची जागा घेण्यासाठी स्पर्धा होती असं म्हणत मविआच्या लोकसभा उमेदवारीवरून फडणवीसांनी टीका केली आहे. मुंडे साहेबांनी जी कहाणी अर्धवट सोडली होती ती आपल्याच हातून पूर्ण होणार असेल असं सूचक विधान पंकजा मुंडे यांनी केलंय.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
वनवास होता तरी लाचार झाले नाही असं पंकजा मुंडे यांनी म्हटलंय. हिंगोली जिल्ह्यामध्ये काल संध्याकाळी वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं. अनेकांच्या घरामध्ये पावसाच्या पाण्याबरोबर नाल्याचं घाण पाणी सुद्धा शिरलं. हिंगोली जिल्ह्यामध्ये कळमनुरीच्या म्हसवड भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गारपीट झाल्यानं काही पक्ष्यांचा मृत्यू झाला. भाजीपाला पिकं, आंबा, ज्वारी, भुईमुगासह इतरही पिकांचं अतोनात नुकसान झालं. यवतमाळ जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसानं हाहाकार उडवला. फळबागा, भाजीपाला पिकांसह तीळ आणि ज्वारी पिकांना अवकाळीचा मोठा फटका बसला. बाभुळगाव तालुक्यातल्या चिमणा बागापूरमध्ये पपईची बाग उद्ध्वस्त झाली आहे. वादळी वाऱ्यामुळे झाडावरची पपई गळून पडली आहे, तर टरबूज आणि खरबूज पिकांची नासाडी झाली आहे. त्यामुळे शेतकरी मेटाकुटीला आलेत. अकोल्यात पावसामुळे नागरिकांची एकच तारांबळ उडाली. 2 दिवसांपासून झालेल्या पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला. मात्र शेतपिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होणार असल्याची चिन्ह आहेत. धुळे जिल्ह्यातल्या शेतकरी पीक विम्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत आणि शिरपूर तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी 72 तासांच्या आत विमा कंपनीला नुकसानीबाबत माहिती दिली आणि पीक विमा काढला. मात्र महिना उलटून गेला तरी सुद्धा पीक विमा कंपनीचे कर्मचारी बांधावर पोहोचलेच नाहीत. तर राजकीय मंडळी निवडणुकीमध्ये गुंतलेली आहेत आणि त्यामुळे शेतकरी संताप व्यक्त करतात. गेल्या 3 दिवसांपासून ढगाळ वातावरणानं घसरलेला मालेगावचा पारा पुन्हा एकदा 42 अंशांपर्यंत पोहोचलाय. वाढत्या तापमानानं रस्त्यावर शुकशुकाट पसरलाय. उन्हापासून बचावासाठी नागरिक आता टोपी, उपरणं, सनकोट, गॉगलचा वापर करताना दिसतात. वाढत्या तापमानापासून स्वतःची काळजी घ्यावी असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय.